अबोली या मालिकेच्या तीन ऑगस्टच्या भागामध्ये अबोली अंकुशला सांगत असते, सर मला कळतच नाही आहे की त्या श्रेयसने असं कसं केलं. असं म्हणत अबोलीला श्रेयसने केलेल्या सगळ्या घटनांचा आढावा येत असतो आणि ती सारखं सारखं आठवत असते, मी श्रेयसला कोणत्याही प्रकारची हिंट दिली नव्हती, तरीसुद्धा त्याने माझ्यासोबत असं का वागतोय? आणि ती सर सांगते, सर मला कोणता गुलाब काय खरंच काही माहीत नाही आहे, हे काय श्रेयसने विचार केला आणि काय श्रेयसने घडवलं मला खरंच सर आठवत नाही आहे. अंकुश म्हणतो, अबोली माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे ना, तू श्रेयसचा कोणत्याही बाबतीत विचार करू नकोस. असं म्हणत अंकुश अबोलीला शांत राहायला सांगत असताना तिकडे क्रिश येतो. क्रिश म्हणतो, सर हे C C T V footage बघा, म्हणजे आपल्याला भेटायला जेव्हा क्रिश आला होता बघा त्यावेळेला आपण त्याची थट्टा मस्करी केली, त्यानंतर जेव्हा तो बाहेर पडला ना त्यावेळेला हे C C T V footage बघा. असं म्हटल्यावरती आता दया डोंगरे हा तोच माणूस ज्या माणसाने क्रिशला प्रिन्सला धमकी दिलेली असते की एक कोटी परत दे, त्या बिझनेसमॅनचा माणूस दया डोंगरे ह्याने त्याला नंतर मारलेलं असतं, पण इकडे पोलीस स्टेशनला आल्यावरती पण तो प्रिन्सला ओढत घेऊन गेलेला असतो. अंकुश म्हणतो, अच्छा म्हणजे याच्या आधीसुद्धा याने धमकी दिलेली आहे तर. यावरती आता मात्र क्रिश म्हणतो, सर काही कळायलाच मार्ग नाही आहे. इकडे पोलीस स्टेशनला आला तेव्हा प्रिन्स किती खुश होता, आपण त्याची थट्टा मस्करी केली, मग त्यानंतर बाहेर हे घडलं आणि त्यानंतर त्याने आत्महत्या केली, हे जरा पचायला कठीणच आहे. यावरती अबोली म्हणते, हो सर मला सुद्धा हे पटत नाही आहे, कारण त्याच्या आधी इकडे यायच्या आधी तो मला भेटला होता, तेव्हा त्याने मला सांगितलं होतं की मी मनवाला प्रपोज करणार आहे आणि म्हणून तो खूप खुश होता. जर तो खुश असेल तर आत्ता त्याला हे सगळं करायची गरज नव्हती. अंकुश म्हणतो, ह्या दया डोंगरेची आपल्याला कसून चौकशी पुन्हा एकदा करायला पाहिजे, याचं ना जरा अतीच झालंय. असं म्हणत अंकुश आता दया डोंगरेची चौकशी करण्यासाठी क्रिशला त्याला आता पुन्हा एकदा बाहेर काढायला सांगतो. इकडे तोपर्यंत नीता सांगत असते श्रेयसच्या आईच्या फोटोला धरून की मला वाटते अबोलीने ह्याला फसवलं असेल, म्हणजे अबोलीला ह्याला ट्रॅपमध्ये अडकवायचं होतं, याच्याकडून काही उकळायचं असेल म्हणून तिने पै प्रेमाचं खोटं नाटक केलं, तिचं अंकुशसोबत लग्न झाले हे लपवलं. यावरती श्रेयस म्हणतो, तुला कळत नाही का तिच्या डोळ्यामधलं प्रेम हे खरं होतं हे मला दिसत होतं, तुला दिसलं नाही का ते? नीता म्हणते नाही हो, असं नीता गडबडते. यावरती श्रेयस म्हणतो, नाही, अबोलीच्या डोळ्यामधलं माझ्याविषयीचं प्रेम हे खूप खरं होतं आणि ते मला माहिती आहे, आणि त्यामुळे नीता तू माझ्या मनामध्ये अबोलीविषयी कोणताही चुकीचा हे करू नकोस, कारण अबोलीचं माझ्यावरचं प्रेम खरं आहे. नीता तू एक लक्षात घे, या सगळ्यामध्ये ती न त्या अंकुशला घाबरून हे सगळं करते आहे, पण एक दिवस असा येईल ना की तिला माझ्यासमोर तिचं प्रेम व्यक्त करावंच लागेल. असं म्हणत अंकुश इकडे आता श्रेयस अंकुशला आणि अबोलीचा विषय काढून नीताला घाबरवत असतो. मग तोपर्यंत चिडलेला अंकुश इकडे आता दया डोंगरेकडे येतो. दया डोंगरेकडे आल्यावरती तो म्हणतो, बोल काय केलंस त्या दिवशी तू? यावरती तो सांगतो, मी खरंच सांगतोय तुम्हाला, मी तुम्हाला जे सांगितलं ते सत्य आहे, मी त्याला मारलेलं नाही आहे. पण अंकुशचा काही विश्वासच बसत नसतो. मग चिडलेला अंकुश दे दनादन दे दनादन दयाला खूप मारतो आणि दया म्हणतो मला सोडा, मला सोडा. पण अंकुश काही ऐकत नसतो. अंकुशने इतकं मारल्यावरती क्रिशच्या लक्षात येतं की हे काहीतरी प्रकरण वेगळंच होतंय. मग आता क्रिश आणि अबोली आत येतात. तोपर्यंत इकडे आता भावना सगळी खेळणी आणलेली असतात, ती खेळणी एका बॅगमध्ये भरते. तोपर्यंत इकडे रमा येते आणि काय करताय भावना ताई तुम्ही? भावना म्हणते काही नाही, म्हणजे ना खरं सांगायचं तर मी अबोली आणि अंकुश या दोघांच्या बाळासाठी खेळणी आणली होती, पण आत्ता आत्ता त्या खेळण्यांचा काय उपयोग आहे? त्या खेळण्यांचा काही उपयोग नसल्यामुळे ती खेळणी मी भरून ठेवते. अबोलीच्या या सगळ्यामुळे खूपच मला वाईट वाटलेलं आहे. मला अबोलीच्या या सगळ्या वाट वागण्याचं खूप दुःख झालेलं आहे. म्हणजे बघा ना, तिला असं बाळ होणार नाही आहे आणि मग दत्तक वगैरे हे घेणं हे मला काही पटतच नाही आहे. यावरती आता मात्र इकडे रमा म्हणते असू दे, नियतीपुढे कुणाचं काय चालायचं. यावरती भावना सांगते नाही हो रमाताई, तुम्हाला माहिती आहे का, म्हणजे आपण असं म्हणतो पण खरं तर सगळं नियतीच्या पुढे चालत असतं. हल्ली इतकं ॲडव्हान्स निघाले ना, म्हणजे ते बऱ्याच टेक्नॉलॉजी आहेत. या दोघांनी जर का प्रयत्न केला तर हे दोघंजणं तुमच्या घराण्याचा वारस नक्की आणू शकतात. हा म्हणजे आपल्याला काही मुलगाच पाहिजे असं काही नाही आहे, मुलगी झाली तरी ती तुमची हक्काची असेल ना, तुमचा वंश पुढे वाढवणारी असेल ना. म्हणून मला वाटते की काहीतरी असं व्हावं की दोघांना स्वतःचं बाळ व्हावं, त्या दोघांनी प्रयत्न करायला पाहिजेत. असं म्हणत इकडे आता मुद्दामच भावना रमाचे कान भरत असते. रमाच्या डोक्यामध्ये कुठेतरी आता आपला वंश, आपलं रक्त हा विषय भावनाने टाकलेला असतो. तोपर्यंत एक हवालदार सांगायला येतो, क्रिस सर लवकर चला, लवकर चला, अंकुश सरांनी तिकडे त्या दया डोंगरेची धुलाई केली. मग धावत पळत अंकुश आणि आता क्रिश हे अंकुश आणि अबोली इकडे आता अंकुशला वाचवण्यासाठी धावत जातात आणि त्याच वेळेला अंकुशला थांबवण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेला अंकुश कुणाचं काही ऐकत नसतो आणि तो दे दनादन मारत असतो. त्यावरती क्रिश म्हणतो, अंकुश सर काय चाललंय तुमचं? अहो तो मरेल ना अशा नाही, तुम्ही इतकं मारलं तर. यावरती अंकुश म्हणतो, मरे का नाही, त्याने जे प्रिन्ससोबत केले ना ते मी विसरणार नाही आहे क्रिश. अबोली म्हणते, सर तो मेला तर तुम्हाला किती महागात पडेल तुम्हाला समजते, आणि अशा मार्गाने आपल्याला न्याय मिळवायचं नाही आहे. एक लक्षात घ्या, आपल्याला योग्य त्या मार्गाने न्याय मिळवायचा आहे. अंकुशला आता क्रिश पण समजावतो. आपण क्रिश म्हणतो, सर तुम्ही शांत व्हा, अंकुश म्हणतो काय शांत होऊ? ज्याने प्रिन्सची ही अवस्था केली, प्रिन्समुळे याचा जीव गेला, तो आनंदात किती होता तू सांग बरं मला. त्या माणसाला सोडून देऊ? यावर ते दोघं जण शांत करतात. इकडे तोपर्यंत पुन्हा एकदा क्रिश कस्टडीत येतो आणि बोल, खरं खरं जे काही आहे ते मला सगळं सांग असं म्हणत त्या माणसाला आता धमकावतो. त्यावरती तो म्हणतो हे बघ, माझ्यावरती जास्त जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करू नकोस हा. त्या अंकुश शिंदेला माहीत नाही आहे मी काय चीज आहे ती. मी त्याला असा धडा शिकवीन ना की त्याला शेवटपर्यंत लक्षात राहील. मी इथे ना मी इथेच आत्महत्या करेन आत्महत्या करेन आणि मग त्याला असं अडकवतो ना ते बघ. असं म्हटल्यावरती आता मात्र क्रिश त्याला चांगलाच फटकारतो. तोपर्यंत इकडे आता घरी आल्यावरती अंकुश आणि अबोली हे दोघंजणं तिकडे असतात. त्याच वेळेला आता त्याला प्रिन्स अंकुश अबोली घरी यायला निघतात. तोपर्यंत सांजच्या वेळेला नीता घरात बसलेली असते. नीता घरात बसलेली असते तेवढ्यात एक आता तिकडे ज्योतिषी येतो आणि खूप लांबून आलोय, संध्याकाळच्या वेळेला इकडे येऊन काही खोटं बोलणार नाही, काही तुम्हाला जे दानदक्षिणा द्यायचं ते द्या, मी तुमचं भवितव्य सांगेन. यावरती चिडलेली नीता म्हणते चाल चालता हो इथून, इथे अजिबात थांबायची काही गरज नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू इथे आलास ना तुला इथे दमडा मिळणार नाही असं म्हणत नीता त्याला हकलते. तितक्यात तिथे रमा येते आणि सांजच्या वेळेला असं घरामध्ये कोणी आल्यावरती अद्वा तद्वा बोलू नये, इतके साधे मॅनर्स तुला नाहीत का? नीता शांत हो. महाराज तुम्ही हिच्या बोलण्याचं काही वाटून घेऊ नका, तुम्ही आत या बरं. मग महाराज चिडतात, ज्या घरामध्ये आमचा असा अपमान होतो त्या घरामध्ये आम्ही पुन्हा कधी पाऊल ठेवत नाही आणि एक लक्षात ठेवा, तुमच्या घराचा विनाश पक्का आहे, या घराचा वंश विझणार आहे असं म्हणत ते गुरुजी शाप देतात आणि तिकडून निघून जातात. रमा बिचारी थांबा थांबा म्हणून त्यांना विनवणी करत असते, पण गुरुजी काही थांबायला तयार नसतात. तोपर्यंत अंकुश आणि अबोली हे दोघंजणं ज्या वेळेला पोलीस स्टेशनला असतात तोपर्यंत अंकुश म्हणतो अबोली अगं माझा मोबाईल राहिला, थांब मी मोबाईल आणतो. यावरती अबोली म्हणते सर थांबा मी मोबाईल आणते. मग मोबाईल आणण्यासाठी ज्या वेळेला अबोली इकडे पोलीस स्टेशनमध्ये येते त्यावेळेला ती पाहते की इकडे आता क्रिश काहीतरी लपवत आहे. आणि काय रे क्रिश, काय झालं? मग क्रिश आता जेलच्या इकडे उभा राहतो आणि आता तो म्हणतो काय नाही अबोली, काय झालं तुला, तू का परत आलीस? यावरती अबोली सांगते अंकुश सरांचा मोबाईल राहिला. क्रिश म्हणतो हा बघ मी ठेवलाय. आणि ती म्हणते काय रे त्याला जास्त मार नाही ना लागलाय? तर आता क्रिश म्हणतो नाही नाही मार नाही जास्त लागलाय. काय शिंदे मार नाही जास्त लागलाय, बरं आहे म्हणतो. शिंदे म्हणतात हो, पण शिंदे त्याला पकडून उभे असतात. अबोलीच्या त्यावेळेला लक्षात येत नसतं, पण क्रिश काहीतरी लपवतोय हे साधारण तिला चुटपुट लागते. मग मात्र दोघंजणं घरी येतात. इकडे रमा सांगत असते काय चाललंय, तुम्हाला किती लेट झाला? मग आता अंकुश म्हणतो काही नाही, त्या क्रिशला ज्याने धमकावलं ना तो मला सापडला होता, त्याच्याशी बोलत होतो, पण मला मनवासोबत बोलायचं आहे. मनवा मला एक गोष्ट तू सांग, म्हणजे ज्या वेळेला तुला प्रिन्स भेटला होता तेव्हा त्याची मनस्थिती कशी होती, शेवटचं तुला काय बोलला? यावरती मनवा म्हणते घरातच आमची भेट झाली होती आणि त्यावेळेला तो मला काहीतरी सांगत होता, पण त्यावेळेला नीताताई तिकडे आल्या ना म्हणून तो विषय अर्धवट राहिला आणि त्याने मला काहीच सांगितलं नाही. पण पण नंतर त्याने मला भेटायला बोलवलं, तो मला भेटायला पण नाही आला. खरं सांगू तर तो खूप खुश होता अंकुश दादा, तो मला प्रपोज करणार होता, मग त्याने आत्महत्या का केली? अंकुश पण तोच विचार करायला लागतो आणि म्हणतो बरोबर आहे तुझं मनवे, म्हणजे मला पण हा प्रश्न पडलेला आहे की तो जर इतका आनंदी होता, इतका खुश होता, तर त्याने आत्महत्या करायची गरज काय होती? अबोली विचार करते, सर जो प्रश्न तुम्हाला पडलाय तोच मला सुद्धा पडलाय. काय केलं असेल प्रिन्सने असं? त्याला इतकं मोठं दुःख होतं की त्याला त्याची कुटुंब आणि हे सगळं सोडून जावं असं वाटलं नाही, काहीतरी गडबड आहे इतकं नक्की. त्यानंतर मग मात्र रमा सांगते आता सगळं संकट टळलंय ना अंकुश, तू अबोलीच्या गळ्यामध्ये छानपैकी सगळ्यांच्या देवा ब्राह्मणांच्या साक्षीने मंगळसूत्र घाल असं म्हणत ते अंकुशला मंगळसूत्र घालायला सांगते. अंकुश मंगळसूत्र घालणार तितक्यात श्रेयस अबोलीच्या खांद्यावरती हात ठेवतो. अबोली दचकते आणि ती हात झटकते, मंगळसूत्र पडतं, श्रेयस ते मंगळसूत्र घेतं आणि हे मंगळसूत्र तर मीच तुझ्या गळ्यात घालणार. अंकुश कसा काय तुझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घालतो तेच मी बघतो. अबोली म्हणते खबरदार, हे मंगळसूत्र अंकुश सरांच्या नावाचंच आहे, अंकुश सरच माझ्या गळ्यात घालणार, यापुढे कोणीही आमच्यामध्ये येऊ शकत नाही, श्रेयस तू सुद्धा नाही असं म्हणत अबोलीने श्रेयसला चांगलाच इशारा दिलेला असतो. आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मालिका भरकटत चाललेली आहे, त्यात तो जेलमधला दया मेलेला आहे. नक्की काय घडणार पाहणं रंजक ठरणार.